नमस्कार मंडळी, सासू सून या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज आमच्या मम्मी बनवणार आहेत मटण दम बिर्याणी, जी की खूपच टेस्टी रेसिपी होणार आहे. चला तर मग जराही उशीर न करता हे आपण बनवायला घेऊयात. त्यासाठी आपण हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. तळलेला कांदा, वाटण घेतलेलं आहे, कोथिंबीर, टोमॅटो, काजू हे सर्व आपण पाहणारच आहोत पुढे. त्याआधी सर्वप्रथम मटण जे आहे ते आम्ही उकड काढून घेतलेलं. उकड काढून घेतलेले मटण होतं, त्याच्यामध्ये आपण पातेल्यामध्येच टाकलेलं. त्यामध्ये आपण टाकत आहोत तळलेला कांदा आणि हे जे आहे ते अद्रक, लसूण, थोडीशी हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट. त्यानंतर आपण टोमॅटो चिरले होते दोन, हेही आपण ह्यामध्ये टाकत आहोत. टोमॅटो जे आहे ते चौकोनी कट केले होते. त्यानंतर आपण थोडासा पुदिना पण टाकत आहोत आणि कोथिंबीरही टाकत आहोत. मटण जे आहे ते एक किलो मटणासाठी आपण हे प्रमाण घेतलेलं आहे. त्यानंतर आपण मसाल्यामध्ये बिर्याणी मसाला, लाल तिखट, हळद हे सर्व टाकलेलं आणि एक वाटी आपण दही टाकत आहोत. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा जो आहे तो चार कांदे घेतलेले, तो आपण तळून घेतल्यानंतर आपण उकड करायला तांदूळ ठेवलेला. ह्यानंतर हे जे आहे तो बिर्याणी मसाला मम्मीने घरी बनवलेला तो ह्या इथं टाकत आहे दोन चमचे. ते टाकूनही आपण परत एकदा परतून घ्यायचं ह्याला आणि थोडं शिजवून घ्यायचं आहे. आधी आपल्याला दही, टोमॅटो वगैरे ते शिजवून घ्यायचे, नंतर बिर्याणी मसाला. त्यानंतर आपल्याला मीठ चवीनुसार टाकायचं आहे आणि ह्याला थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपला जो स्टीम केलेला भात आहे तो ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. तर स्टीम राईस जो आहे तो आपण बासमती राईस घेतलेला आणि त्यामध्ये आपण थोडे खडे मसाले टाकले होते. पाणी जास्त टाकून आपण अर्ध कच्चा असं शिजवून घेतलेला आणि त्यातलं पाणी जे आहे ते आपण गाळून काढून टाकत आहोत आणि हा स्टीम राईस तयार. तर आता आपलं मटण जे आहे तेही रेडी झालेलं आहे, व्यवस्थितपणे सर्व शिजून झालेलं आहे. यामध्ये दही वगैरे हे एक पाच ते दहा मिनिट शिजवल्यानंतरच रेडी होऊन जाईल. त्यानंतर आपण जो स्टीम केलेला राईस होता तो आपण ह्यामध्ये अशा प्रकारे लेअर लावत आहोत. तुम्ही दोन लेअर पण टाकू शकता. तर लेअर्समध्ये आपल्याला हा जो तळलेला कांदा आहे तो आपल्याला टाकायचा आहे. कोथिंबीर आणि पुदिनाही ह्यामध्येच टाकायचा आपल्याला.
हे जो आहे तो कलर टाकत आहोत आपण, वरूनच टाकायचा आहे कलर असा, कारण असं पाण्यात भिजवून कलर टाकल्यावर कलर येत नाही व्यवस्थित, त्यामुळे पावडर जे असते ते डायरेक्टली टाकतात. आणि आपण स्टीम केलेलं पाणी जे होतं ना ते थोडं राहिलं होतं ते पण टाकायचं आणि थोडं तूप टाकायचं आहे, जेणेकरून जो आपला भात जो असा जास्त कोरडा होऊ नये त्यासाठी. आणि परत एकदा जो वरच्या लेअरवर आणखीन कलर टाकत आहोत आणि सेम प्रोसिजर, तळलेला कांदा, पुदिना आणि कोथिंबीर हे आपण टाकणार आहोत. काजू पण तळलेले होते ते पण आपण ह्यामध्ये टाकणार आहोत. ही बिर्याणी खूपच डिलिशियस अशी होते, जास्त असं पाणी पण नाही सुटत त्याला आणि जास्त कोरडी पण नाही होत. खूपच टेस्टी अशी बिर्याणी तयार होते. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि तुम्हाला ह्याचं फुल व्हर्जन पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ह्याला आपण दमसाठी ठेवलेला आहे. दम जो आहे तो तुम्ही पाच ते दहा मिनिटापर्यंत देऊ शकता. आणि ही झालेली आहे रेडी आपली बिर्याणी. तर त्याला आपण सर्व पण करून घेणार आहोत. सर्विंगसाठी आपण जो बिर्याणी ती मिक्स नाही करायची, थोडंसं साईडला घ्यायचं आहे आणि पीस जे आहेत ते आपण असं खालून घ्यायचे आहेत आणि जो भात आपण साईडला केला होता तो आपण ह्यावर टाकायचा आहे. ही दम बिर्याणीची सर्विंग प्रोसिजर आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर ह्याचा फुल व्हर्जन पाहिजे असेल तेही मला नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला जर पुढील रेसिपीज हवे असतील तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला डायरेक्ट मिळतील. धन्यवाद.